ಸೇಹೋಕಾ ನಿತಾ ಕಿರಣ್ ಬರ್ತ್ एक एकर आमची बाग आहे दरक्षाची गावाजवळ शीते आमची चार वर्ष झाला असतात विकते आमचं औषध फवारून जाती बघा तात्काळ का असं आमचा न्याय करावा आम्हाला हव का मदत करावी आम्हाला त्यांच्यापासून कुटुंबाला धोका आहे बघा आम्ही अन्न खाल्लं नाही दिवाळी मला नवराड्यात हव का शेतात बसल्या लाव आम्हाला काय असेल ते न्याय द्या बघा तुम्ही सांग एवढीच आमची कळकळीची विनंती आहे त्याला आता परत तुम्ही आम्हाला त्याच्यापासून धोका केस कराय गेले आठ वाजेपर्यंत मी शेतात बसले मला भीती वाटत होती व मी साहेब भीती वाटत होती आता आमच्या बागाला कराय मेला नाही आम्हाला का मारून टाकायचा नाही सांगा तुम्ही आता बागे जळाय झालेले आहे आठ नऊ दिवसात आमची बाग खाक होऊन जाते आम्ही कर्जाचा डोंगर करून कशी तरी उभा केले होते बँकेचं कर्ज आहे लोकांचं कर्ज आहे आमच्यावर आम्ही काय करायचं औषध पिऊन मराव का त्यानं औषध ठेवून गेला पवारा ठेवून गेला म्हणून आम्हाला पुरावा सापडला व इतक्या वर्ष आम्ही ग आहोत गरीब माझा आम्हाला न्याय द्या तुम्ही आम्हाला न्याय द्या धरून त्याला अटक करा तुम्ही आम्हाला त्याच्यापासून धोका आहे बघा